ठाणे हे मुख्यमंत्र्यांचं शहर असून या शहरातील नागरिकांचे प्रश्न सोडवणं हे लोकप्रतिनिधींचं काम आहे. पावसाळा सुरू झाला असून आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी समन्वयानं काम करून नागरिकांचे प्रश्न प्राधान्यानं सोडवावेत, असे निर्देश नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी पालिका प्रशासनाला दिलेत. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आपत्तीचा सामना करण्यासाठी ठाणे महापालिका प्रशासन सज्ज झालंय. पालिकेसोबतच M M R D A, M S R D C, police प्रशासन हे सर्व विभाग चोवीस तास सतर्क राहून संघभावनेच्या दृष्टिकोनातून काम करणार असल्याचं पालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या बैठकीत नमूद केलं. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या उपस्थितीत ठाणे शहरातील सर्व माजी नगरसेवकांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला माजी महापौर मीनाक्षी शिंदे, अशोक वैती, माजी उपमहापौर वल्लभी कदम, राम रेपाळे, देवराम भोईर, नारायण पवार, रमाकांत मडवी यांच्यासह माजी नगरसेवक, नगरसेविका उपस्थित होत्या. या बैठकीत मान्सूनपूर्व नालेसफाई, रस्ते आणि खड्डे दुरुस्ती उपाययोजना, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था, मान्सूनपूर्व वृक्ष छाटणी आणि उपाययोजना, शहरातील सखल भागाकरता नियोजन आणि उपाययोजना, धोकादायक इमारतींबाबत नियोजन, मलनिस्सारण व्यवस्था, सफाई आणि सुरक्षाविषयक उपाययोजना, मशीन होल सफाई, मान्सून कालावधीत वृक्षसंबंधी प्राप्त तक्रारींच्या निवारणाकरता केलेल्या उपाययोजना, सीसीटीव्ही कॅमेरा व्यवस्था, मध्यवर्ती नियंत्रण कक्षाचं केंद्रीकरण इत्यादींबाबत केलेली कार्यवाही याची माहिती स्लाईड सादरीकरणाच्या माध्यमातून उपायुक्त जी जी गोदेपुरे यांनी दिली. यावेळेला माजी नगरसेवकांनी प्रभागातील समस्या आयुक्तांसमोर मांडल्या. वृक्ष छाटणी, नालेसफाई, आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ उपाययोजना पालिकेच्या माध्यमातून करण्यात यावी इत्यादींबाबत चर्चा केली. माजी नगरसेवकांनी मांडलेल्या तक्रारी तातडीनं सोडवण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल असं आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केलं आहे.